नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सर्वसामान्यांच्या विकासाला कटिबद्ध असणारा अर्थसंकल्प नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, कामगार मंत्री तथा पालकमंत्री, सांगली जिल्हा. सन दोन हजार चोवीसचा अतिरिक्त अर्थसंकल्प आज राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी विधिमंडळात सादर केला. या बजेटमध्ये सर्वसामान्यांच्या विकासाला चालना देणारा हा अर्थसंकल्प आहे. या बजेटमध्ये शेतकरी, कामगार, महिला यांना केंद्रबिंदू म्हणून सर्वसामान्यांच्या विकासाला चालना देणारा व या घटकाला विकासाच्या मूळ प्रवाहात आणणारा अर्थसंकल्प आहे, असे मत राज्याचे कामगार मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी व्यक्त केले. बजेट संदर्भात बोलताना राज्याचे कामगार मंत्री यांनी सांगितले की या बजेटमध्ये अनेक गोष्टींचा समावेश करण्यात आला आहे. त्यापैकी महाराष्ट्रातील गौरवशाली आध्यात्मिक परंपरा असलेल्या वारकरी बांधवांसाठी मुख्यमंत्री वारकरी संप्रदाय मंडळ घोषित, पंढरपूर वारीचे जागतिक नामांकनासाठी युनेस्कोकडे प्रस्ताव पाठविण्यासाठी घोषणा, वारीतल्या मुख्य पालख्यातील दिंड्यांना प्रतिदिंडी वीस हजार रुपये अर्थसहाय्य, निर्मल वारीसाठी छत्तीस कोटीचा निधी, एकवीस ते साठ वयोगटातील पात्र महिलांना प्रत्येकी दरमहा दीड हजार रुपये देणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांना रिक्षा व्यवसायासाठी आर्थिक मदत देणारी पिंक ई रिक्षा योजना, बावन्न लाख कुटुंबांना वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, महिला लघु उद्योगासाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी स्टार्टअप योजना, लघुउद्योजक महिलांना पंधरा लाख कर्जापर्यंतच्या व्याजाचा परतावा योजना, ओबीसी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना चालू वर्षापासून अभियांत्रिकी, वास्तुशास्त्र, फार्मसी, मेडिकल, शेतीविषयक सर्व व्यवसायासाठी अभ्यासक्रमासाठी प्रवेशात आठ लाख रुपयापर्यंत वार्षिक कौटुंबिक उत्पन्न असणाऱ्या इतर मागासवर्गीय तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काची शंभर टक्के संपूर्ण परिपूर्तता, राज्यातील दहा लाख युवकांना प्रत्यक्ष कामावर प्रशिक्षण आणि दहा हजार रुपयापर्यंत विद्यावेतन देणाऱ्या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची घोषणा, सा सात पॉईंट पाच एच पीपेक्षा कमी क्षमता असणाऱ्या शेतीपंप असणाऱ्या शेतकऱ्यांना मुख्यमंत्री बळीराजा सवलत योजनेअंतर्गत चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना मोफत वीज पुरवठा, दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान व अल्पसंख्याक विद्यार्थ्यांना विदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती अशा लोकाभिमुख योजनांचा समावेश करण्यात आला आहे. यासोबतच कोल्हापूर आणि सांगली येथील पुरामुळे होणारी जीवितहानी, वित्तहानी टळावी यासाठी अतिरिक्त पाणी दुष्काळग्रस्त भागात वळविण्यासाठी जागतिक बँकेच्या साहाय्याने तीन हजार दोनशे कोटी रुपये किमतीचा महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास कार्यक्रम राबविण्यात येणार आहे.
म्हैसाळ उपसा सिंचन योजना सांगली जिल्हा येथे पथदर्शी सौर ऊर्जा प्रकल्प राबविण्यात येणार आहे. याची अंदाजित रक्कम एक हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. यामुळे सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातील सुमारे पंच्याहत्तर हजार शेतकरी कुटुंबांना लाभ होणार असल्याची माहिती राज्याचे कामगार मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितली आहे. शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतल्याबद्दल यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार यांचे यावेळी कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी आभार मानले.